आपण रस्त्याने जात असताना एखाद्या वेळी कडेला ठेवलेला हळदी कुंकू वाहिलेला भात किंवा अंडी किंवा लिंबू मिरची पाहिला आहे का? पाहिला असेल तर मनात नक्कीच विचार आला असेल की हे काय आहे किंवा इथे का ठेवलं असेल. असे हे सर्व जे रस्त्याकडेला ठेवले जाते त्याला उतारा असे म्हणतात. पण हे उतारा काय असतं आणि का ठेवतात असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल. उतारा म्हणजे एखाद्या मृत व्यक्तीची शेवटची इच्छा असलेले खाद्य रस्त्याकडेला किंवा त्या व्यक्तीचा संबंध असलेल्या एका ठिकाणी ठेवतात. ह्याच विषयी आपला आजचा हा अनुभव आहे. हा अनुभव माझ्या मित्राच्या वडिलांनी मला सांगितला आहे, जो त्यांच्यासोबत सुमारे 15-16 वर्षांपूर्वी घडला होता. त्यांच्याच शब्दात ही कथा मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे, तरी व्यक्ती आणि जागांची नावं मी इथे बदलली आहेत. मी महाराष्ट्रातील एका छोट्याशा गावात प्राथमिक शाळेचा शिक्षक म्हणून नोकरी करायचो. माझे वय तेव्हा साधारण 35 होते. माझ्या कुटुंबात मी, माझी पत्नी आणि माझी आई असे तिघेजण राहायचो. माझी आई बऱ्याच कालावधीपासून निमोनियाने त्रस्त होती. तिची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली होती. त्या काळी निमोनियाची साथ सुरू होती आणि वयस्कर व्यक्तीला निमोनिया झाला की त्यांचे वाचण्याचे चान्सेस खूप कमी असायचे. एके रात्री तिची तब्येत खूप जास्त झाली आणि आम्ही तिला दवाखान्यात हलवण्याच्या आधीच तिने या जगाचा निरोप घेतला. आमच्या घरात शोककळा पसरली, तसेच परिसरातील सर्व घरेसुद्धा खूप दुःखी झाली. त्या गावात मी एकुलता एक शिक्षक होतो म्हणून तिथे मला चांगलाच मान होता. त्यात माझ्या आईचा स्वभाव बोलका म्हणून सर्वांना खूपच दुःख झाले होते. आमच्या गावात ब्राह्मण समाजाचे आमचे वगळता अजून फक्त एक घर होते आणि आमचे मयत आम्ही एका विशिष्ट ठिकाणी जाळायचो. लोक त्याला ब्राह्मणाची स्मशानभूमी म्हणायचे. त्या स्मशानभूमीला खेटूनच एक बारव होते. बारव म्हणजे एक प्रकारची रुंद विहीर असते. तिथे गावचे लोक पाणी भरायला येत असत. दुसऱ्या दिवशी आईचे सर्व विधी त्या स्मशानभूमीत पूर्ण करून आम्ही खिन्न मनाने घरी परतलो आणि तिसऱ्या दिवशी तिची रक्षा गोळा करून आम्ही एका कलशात ठेवली, जी की आम्हाला गंगेत विसर्जित करायची होती, कारण आईची तशी शेवटची इच्छा होती.
साधारण 2-3 दिवसानंतर रात्री सुमारे 2 वाजता आम्ही सर्व गाढ झोपलेले असताना मला दरवाजावर कोणीतरी मोठ्याने थापा मारत असल्याचा आवाज आला आणि मी खडबडून जागा झालो. दार उघडून पाहिले तर आमच्या घरापासून काही अंतरावर राहणारे देशमुख काका होते. मी किंचित चिंतेच्या स्वरात म्हणालो, काय झालं साहेब? इतक्या रात्री काय काम काढलं? सर्व ठीक आहे ना? त्यांच्या चेहऱ्याचा रंग भीतीने उडालेला दिसत होता. कपाळावरचा घाम पुसत ते म्हणाले, सर, तुम्हाला माझ्या घरी यावं लागेल. त्यावर मी म्हणालो, ठीक आहे, पण सांगा तरी काय झालंय? ते म्हणाले, सांगू शकत नाही, तुम्ही घरी या आत्ता आणि स्वतःच्या डोळ्यांनीच पहा. असे म्हणून त्यांनी माझा हात धरला आणि मला त्यांच्या मागे मागे घेऊन जाऊ लागले. रात्री 2ची वेळ. रस्त्याने विव्हळणारे कुत्रे आणि किरकिर आवाज करणारे रातकिडे. त्यात रस्त्याने आम्ही दोघंच. गाव असल्यामुळे तिथे शक्यतो वीज नसायचीच, त्यामुळे खांबावरील दिवे बंद होते. देशमुख सोबत येताना एक कंदील घेऊन आले होते. त्याच्याच प्रकाशात आम्ही एक एक पाऊल पुढे टाकत होतो. खरं म्हणजे मला काळजीपेक्षा भीती जास्त वाटत होती, कारण देशमुख म्हणजे आमच्या गावचे प्रतिष्ठित व्यक्ती, त्यात ते थोडे रागीट. आपल्याकडून काही चुकलं तर नसेल ना? त्याचा ह्याला राग आला असेल आणि त्यामुळे हे असे मला रात्रीचं कुठंतरी नेत आहेत, असे विचित्र विचार माझ्या मनात घर करत होते. माझे विचारचक्र सुरू असतानाच आम्ही त्यांच्या घरासमोर येऊन पोहोचलो आणि देशमुख घाबरलेल्या आवाजात म्हणाले, सर, लवकर आत चला. तसा मी आत गेलो आणि आतले दृश्य पाहून मला काही समजत नव्हते. आतमध्ये आमच्या गावचे पंडित, देशमुखांच्या घरचे सर्व सदस्य आणि एक मांत्रिक देखील बसला होता आणि देशमुखांची मुलगी छोटी, हो, आम्ही सर्व तिला छोटीच म्हणायचो आणि ती माझ्याच शाळेत शिकायची दुसऱ्या वर्गात. तर ही छोटी एका बाजेवर बसून मागे पुढे हेलकावे घेत होती आणि वेड्यासारखी हसत होती. तिचा अवतार भयानक होता. रक्ताने लालबुंद झाल्यासारखे तिचे डोळे, सुजलेले तोंड आणि डोळ्याखाली काळी वर्तुळे. तिच्याकडे बघावलेच जात नव्हते. मी विचारले, काय झालंय साहेब? आता तरी सांगा काय झालंय? एक दीर्घ श्वास घेत देशमुख बोलू लागले, तुमच्या आईचा मागच्या आठवड्यात मृत्यू झाल्यानंतर त्यांचे अंत्यविधी तिथे तुम्ही केले त्या ठिकाणाच्या बाजूला एक बारव आहे, बरोबर? त्यावर मी हो म्हणालो. देशमुख पुढे बोलू लागले, आमची छोटी तिथे नेहमी पाणी भरायला जाते तिच्या आईसोबत. तुमच्या आईचे अंत्यविधी झाले त्याच्या दुसऱ्या दिवशीही तिथे पाणी भरण्यास ते गेले होते आणि आई पाणी भरत आहे, त्याला वेळ लागेल म्हणून छोटी त्या ठिकाणी वाट पाहत बसली जिथे तुमच्या आईचे अंत्यसंस्कार झाले होते. बरं, मग? मी प्रश्नार्थक नजरेने त्यांच्याकडे पाहत विचारले.
जेव्हापासून छोटी तिथून आली आहे तेव्हापासून ती विचित्र वागत आहे. रोज सकाळी उठून ती दही भात मागते आणि त्याशिवाय ती काहीच खात नाही. कदाचित तुमच्या आईच्या आत्म्याने माझ्या मुलीला पछाडले आहे. मी एक शिक्षक होतो आणि स्वाध्याय परिवारासाठी सुद्धा काम करायचो. अंधश्रद्धा निर्मूलन हे सुद्धा माझ्या कामाचा एक भाग होता, म्हणून असल्या गोष्टीवर माझा विश्वास मुळीच नव्हता. मी त्यांचे बोलणे ऐकून गालातल्या गालात किंचित हसलो. त्यावर ते जरा रागातच म्हणाले, तुम्हाला मस्करी वाटत आहे का? एक काम करा, तिच्या जवळ जा आणि तिच्यासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न करा, समजेल तुम्हाला. मला थोडी भीती वाटत होती, कारण ती थोडी वेड्यासारखीच वागत होती. परंतु जवळ इतके जण आहेत म्हटल्यावर ही लहानशी मुलगी मला काय हानी पोहोचवणार असा विचार करून मी तिच्या जवळ गेलो आणि तिला म्हणालो, छोटी, ए बाळा, काय झालंय? बाबा काय म्हणतायत तुझे? त्यावर छोटी म्हणाली, तू माझ्या जवळ येऊ नकोस, तुझ्यामुळेच मी त्रासात आहे. मला दहीभात आवडतो हे माहीत असताना पण तू माझ्या शेवटच्या दिवसात मला दहीभात दिला नाहीस. तिच्या तोंडून जेव्हा हे वाक्य मी ऐकले तेव्हा मला आश्चर्याचा धक्काच बसला, कारण ह्या सर्व गोष्टी ह्या लहान मुलीला माहीत असणे अशक्यच होते. मी स्वतःला सावरत म्हणालो, पण मग तू ह्या मुलीला का पछाडले आहेस? त्यावर ती म्हणाली, माझ्या अंत्यविधी झालेल्या जागेवर येऊन बसली ही, आणि मला असंही एका माध्यमाची गरज होती तुला हे सर्व सांगायला. मी म्हणालो, ठीक आहे, मी इथून पुढे दर शनिवारी तुझ्यासाठी त्या जागी उतारा ठेवत जाईन दही भाताचा, पण मग तू या मुलीला सोडशील का? त्यावर ती म्हणाली, मला या लहान मुलीला छेडून काय भेटणार आहे? माझं फक्त हेच काम होतं, ते आता पूर्ण झालंय, जाते मी. असं म्हणताच छोटी ग्लानी येऊन जागीच बेशुद्ध झाली आणि आम्हा सर्वांच्या जीवात जीव आला. थोड्या वेळानंतर छोटीला शुद्ध आली आणि ती अगदीच नॉर्मल वागत होती. ते सर्व पाहून तर आमचा सर्वांचा जीव भांड्यात पडला. असेच काही दिवस लोटले गेले. शनिवार आला. त्या शनिवारी मी आईसाठी दही भाताचा उतारा त्याच जागी ठेवला जिथे आईचे अंत्यविधी करण्यात आले होते. त्यानंतर आईचे श्राद्ध होऊस तर मी दर शनिवारी कबूल केल्याप्रमाणे त्या जागी उतारा ठेवायचो, अगदी न चुकता. त्या दिवसानंतर छोटीची प्रकृती सुधारत गेली. चेहऱ्यावरची सूज उतरली, डोळे अगदी नॉर्मल झाले आणि ती पुन्हा एकदा हसती खेळती मुलगी झाली जशी ती आधी होती. आज या घटनेला 15 वर्षांपेक्षा जास्त काळ उलटला आहे.
त्या दिवसानंतर आईने कधीच मला पुन्हा संपर्क करण्याचा प्रयत्न केला नाही. कदाचित ती मुक्त झाली होती आणि छोटीसुद्धा आता तिच्या आयुष्यात खूप खुश आहे. आज तिचे लग्न होऊन तिला एक मुलगी आहे. पण आजही तो प्रसंग आठवला की आमच्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला जर हा अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण जर या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांना शेअर करून चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.